आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जयाद्री शक्तीपीठ खंडोबा गडावर जनाई म्हाळसाई बाणाई देवी दुर्गा अष्टमी सोहळा, विविध फुलांची सजावट. पुरंदर प्रतिनिधी. साक्षात दुर्गा स्वरूप आदिमाई शक्ती म्हाळसाई बाणाई जानाई देवीचा दुर्गा अष्टमी सोहळा जेजुरी गडावर धार्मिकपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. मंगळवारी पहाटे पाच वाजल्यापासून सनई चौघड्याच्या मंजूळ स्वरात गुरव, पवीर, कोळी, घडशी, मानकरी, खांदेकरी ग्रामस्थांच्या वतीने भूपाळी महाआरती पूजा करत खंडोबा आदिशक्ती म्हाळसा देवीचे पूजन करण्यात आले. कुलदैवत खंडोबा देवाबरोबर दुर्गा स्वरूप म्हाळसाई बाणाई देवींचा वास असल्याने या जयाद्री शक्तिपीठास विशेष महत्त्व आहे. दुर्गा अष्टमी निमित्त आदिमय शक्ती म्हाळसादेवी बाणाई जाना देवीचा जपनाम करण्यात आला, म्हणूनच विविध आशा फुलांनी गाभारा सजवण्यात आला. मनमोहक फुलांचा सुगंध संपूर्ण मंदिर परिसरातील दरवळला होता. पुण्याच्या स्वामी विश्व परिवाराच्या वतीने ही सजावट करण्यात आली होती. यावेळी पुणे महिला व बालविकास उपायुक्त संजय माने, लातूरचे सेवानिवृत्त तहसीलदार प्रभू जाधव, श्री मार्तंड देवस्थान ट्रस्टी ॲडव्होकेट विश्वास पानसे, सामाजिक कार्यकर्त्या अरुणाताई काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी विजयकुमार हरिश्चंद्रे यांचा रिपोर्ट. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.